नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे M P S C Journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती दोन हजार पंचवीसची अपडेट बघणार आहोत. खूप चर्चेत चालू आहे ही भरती, तलाठी भरती. Talathi Bharti दोन हजार पंचवीस लेटेस्ट अपडेट, किती रिक्त जागा आहेत आणि जाहिरात कधीपर्यंत येणार, ही जी नवीन अपडेट लेटेस्ट अपडेट आहे ती माझ्याजवळ आलेली आहे, ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील तलाठी भरती मंजूर पदे, आधी तो एकूण पदे बघा किती आहेत. मंजूर तलाठी पदे एकूण गट क सोळा हजार पाचशे एकोणपन्नास आहेत टोटल मंजूर पदे. ठीक आहे. आणि सरळ सेवा पदोन्नती भरती व अनुकंपामार्फत भरती चौदा हजार अठ्ठ्याहत्तर आहेत. ठीक आहे, चौदा हजार अठ्ठ्याहत्तर. आणि आता टोटल रिक्त पदे किती आहेत तर दोन हजार चारशे सत्याहत्तर पदे रिक्त आहेत. ठीक आहे, दोन हजार चारशे सत्याहत्तर एवढे पदे रिक्त आहेत. ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी आकडेवारी एकदा अजून तुम्हाला सविस्तर सांगतो. मंजूर पदे एकदम एकूण सोळा हजार पाचशे एकोणपन्नास आहेत आणि सरळ सेवासाठी किती आहेत तर चौदा हजार अठ्ठ्याहत्तर आहेत आणि रिक्त पदे दोन हजार चारशे सत्याहत्तर आहेत. ठीक आहे, आणि रिक्त पदे दोन हजार चारशे सत्याहत्तर आहेत, त्यातील एकवीसशेच्या जवळपास येणे अपेक्षित आहे. आणि तसेच माझ्याजवळ जी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे ती म्हणजे सतराशे सहा पदे तर फिक्सच आहेत. ठीक आहे, सतराशे सहा पदे हे फिक्स आहेत, म्हणजे हे तर येणारच येणार आहेत, त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते प्लस, पण ह्याच्यापेक्षा कमी नाही होणार. ठीक आहे, सतराशे सहापेक्षा जास्तच येणार आहे, म्हणजे जवळपास एवढे रिक्त आहेत तर ह्याच्यापेक्षा ह्याच्यामधील मंजूर होऊ शकतात. ठीक आहे, तसेच एक्झाम कोण घेणार, जी जी तलाठी भरती जी आहे ती कोण घेणार हे अजून फिक्स झालेलं नाही आहे. काही चॅनलवरती, यूट्यूब चॅनल किंवा टेलिग्राम चॅनलवरती काही कोण काही सांगते, एकतर टी सी एस घेईल किंवा कोणतरी सांगते एम पी सी घेईल, अजून काही नाही आहे, सविस्तर अजून माहिती मिळालेली नाही आहे. ती जर माहिती मिळाली तर मी नक्की चॅनलवरती तुम्हाला अपडेट देईल. तसेच ही जाहिरात कधी येणार आहे, ही जाहिरात डिसेंबरमध्ये <clears throat> December दोन हजार पंचवीस थर्ड किंवा फोर्थ वीकमध्ये शंभर टक्के येणार आहे. ठीक आहे, डिसेंबरमध्ये तुम्हाला ही आनंदाची बातमी भेटून जाईल. त्यामुळे जे विद्यार्थी तलाठीसाठी अभ्यास करणार आहेत, ज्यांचं ध्येय तलाठी आहे, त्यांनी नक्की चांगला जोर लावा, तुम्हाला नक्की यश मिळेल. आणि तसेच आपल्या चॅनलवरती एक सिरीज चालू करणार आहोत, जी एस परत मॅथ्स आणि इंग्लिश आणि मराठीची सिरीज चालू करणार आहे, जी तुम्हाला तलाठी तलाठीसाठी खूप फायदेशीर ठरेल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अपडेटसाठी. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.